आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ त्यांचे चिरंजीव युवराज अभयराजे धोंडे हे प्रचार करण्यासाठी गावोगाव फिरत आहेत. कसलाही उन्हातानाचा विचार न करता सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत गावाचे दौरे करीत आहेत. थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्याशी शिट्टी चिन्हाबाबत माहिती देत आहेत. तसंच आम्हाला मतदान करून सेवा करण्याची संधी देण्याचं आवाहन ते करत आहेत. मतदारांच्या नतमस्तक होत आहेत. सर्वांना नम्रपणे आवाहन करणे त्यांची एक मतदारसंघात वेगळीच क्रेज निर्माण झाली आहे. सुरडी नागतळा परिसरात त्यांनी शुक्रवारी दौरा केला. या ठिकाणी एका शेतात महिला कांदा लागवड करत होत्या. थेट वाफ्यातील पाण्यात जाऊन चिखलात उभे राहून महिला भगिनी मतदारांना मतपत्रिका नमुना दाखवत चिठ्ठी चिन्हाबाबत सांगून मतदान करण्याचं आवाहन केलंय. माजी आमदार भीमराव धोंडे यांचे अख्खे कुटुंबच निवडणुकीच्या रिंगणात उतरलंय. कुटुंबातील सर्व सदस्य मतदारांना विनम्रपणे शिट्टी चिन्हाबाबत माहिती सांगत आहेत. अभयराजे धोंडे हे प्रत्येक मतदाराला नम्रपणे नमस्कार करणं, दोन्ही हात जोडून विनम्रता निर्माण करणे, तसेच वृद्धांच्या नतमस्तक होणे, तरुणांची गळाभेट घेणे अशा त्यांच्या सुज्ञपणामुळे मतदारसंघात चर्चेचा विषय बनले आहेत. अभयराजे धोंडे यांनी आतापर्यंत आष्टी तालुका पिंजून काढला असून अभयराजे यांचे या सुज्ञपणाचा आणि विनम्रपणाचा माजी आमदार आणि अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांना निश्चित मताच्या रूपाने फायदा होईल अशी चर्चा मतदारसंघात आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.